mumbai असो वा pune, चोखंदळ खवय्ये काढतात इथे वेळ. लोकांच्या पसंतीस उतरलेली भिलारे बंधूंची मावळमधील श्री समर्थ भेळ. 17 वर्षापूर्वी सुरू केलेली mumbai Pune हायवे विजयनगर वडगाव maval येथील श्री समर्थ भेळ बघता बघता ग्राहकांच्या इतक्या पसंतीस उतरली की श्री समर्थ भेळच्या शाखा सुरू कराव्या लागल्या. संतोष पांडुरंग भिलारे व महेश चंद्रकांत ढोरे यांनी या व्यवसायात स्वतःला अक्षरशः झोकून दिले. गेल्या 17 वर्षापासून ओली व सुकी भेळ व मिसळीचे अनेक प्रकार येथे मिळतात, परंतु चवीमध्ये थोडासाही बदल नाही व तोच दर्जा समर्थ भेळने सांभाळला आहे. याचेच श्रेय म्हणजे आज कोल्हापूर सांगलीहून मुंबईकडे जाणारा प्रवासी असो किंवा मुंबईहून पुण्याकडे येणारा प्रवासी आवर्जून येथे थांबून भेळीचा व मिसळीचा आस्वाद घेतल्याशिवाय जात नाही. प्रत्येक गिरायकाकडे महेश ढोरे व संतोष भिलारे यांचे वैयक्तिक लक्ष देणे असो किंवा कार्यतत्परता असो, श्री समर्थ भेळ येथे येणारे गिराईक संतोषून जातात. हायवेवरती आपण असंख्य भेळीची दुकाने पाहतो, परंतु श्री समर्थ भेळ येथील अनोख्या चवीमुळे दिवसेंदिवस यांची प्रसिद्धी वाढतच आहे. याचे एकमेव कारण म्हणजे दर्जेदार चव व संतोष भिलारे तसेच महेश ढोरे यांचे अथक परिश्रम हेच आहे.
मी सध्या उभा आहे pune जिल्ह्यातील वडगाव maval येथे आणि मावळाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि त्याच रस्त्यावर मी आहे. आपण जर इकडं पाहिलं, इकडून लोणावळ्यावरून येणारा हा हायवे आहे आणि हा हायवे सरळ जो आहे हा पुण्याला जातोय आणि या सेंटरला वडगाव गावामध्येच हे जे आपण बघताय समर्थ भेळ ही एक शाखा आहे आणि मावळची सुप्रसिद्ध मटकी भेळ म्हणून इथं लोक आवर्जून खायला येतात आणि इथं 24 तास म्हणजे जोपर्यंत हॉटेल चालू आहे तोपर्यंत, सकाळी चालू असल्यापासून बंद होईपर्यंत ग्राहकाची मंदियाळी तुम्ही बघताय. हे ग्राहक जे आहेत आपण इथं बसलेले आहात, म्हणजे जे खवय्ये आहेत ते खवय्यांची मांदियाळी इथं असते. आणि एकदा खरंच इथं येऊन इथली टेस्ट जर आपण घेतली तर पुन्हा पुन्हा यावंसं असं वाटतं. आता इथं आपण बघूयात या जे हॉटेलचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर, नमस्कार. महेश चंद्रकांत डोरे.
महेश चंद्रकांत डोरे. कधीपासून चालू आहे तुमचं हे?
17 वर्ष आलं आपलं हॉटेल चालू आहे. 2007ला आपण हॉटेल टाकलं होतं, 17 वर्ष आले.
ओके,
त्याच्यानंतर मग हे हॉटेल चालू केल्यानंतर आपण समोर एक हॉटेल टाकलं आहे.
बर,
जसं की जसं इकडं गर्दी वाढायला लागली, आपले कस्टमर वाढले गेले, बाहेरचे पण फार कस्टमर आहेत आपल्याला, mumbai, pune.
ओके,
आता ज्या काकू आले त्या कोल्हापूरहून आलेले आहेत, असे खूप कस्टमर आहेत आपल्याकडं.
बर.
मग तसं ते पलीकडं आपण त्या रोडला जाण्यासाठी इथं फार गर्दी होती म्हणून तिकडे एक हॉटेल टाकलेलं.
म्हणजे काय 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 तुमच्याकडं तुम्ही बनवता?
मिसळ आणि ओली भेळ हे दोन एकदम फेमस आयटम आहेत आपले, मिसळ आणि ओली भेळ.
त्याच्या व्यतिरिक्त
त्याच्या व्यतिरिक्त निखारा मिसळ आहे आपल्याकडे, जे आता नवीन आपण चालू केले. स्पेशल मिसळ आहे, वडापाव, भजी, डोसा, उत्तप्पा, इडली सांबार, ताक, लस्सी, सोलकढी, चहा सगळं मिळतं आपल्याकडे.
म्हणजे जवळजवळ एकाच छताखाली म्हणजे इतके आयटम्स तुम्ही हे करता ठेवलेला आहात. आता आपण हॉटेल मालकाशी चर्चा केली आणि एक नव्हे तर मिसळ पण आहे प्रसिद्ध, भेळ पण प्रसिद्ध आहे आणि नवीनच ते म्हणतात की निखारा मिसळ आणि त्याच्याबरोबर वेगवेगळे पदार्थ इथं खवय्यांना खायला मिळतात. हे बघताय तुम्ही, म्हणजे कांदा भजी आपण बघतोय, त्याची चव घेतायत. कुठून आलाय तुम्ही?
पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड. काय सारखं येतं?
येत असतो.
कशी आहे चव इथली?
मस्त आहे.
मस्त. ओके, आपण अजून काही इथं ग्राहक बसलेले आहेत. ताई नमस्कार,
नमस्ते.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही कोल्हापूरहून आलो आहे.
कोल्हापूरहून. म्हणजे सारखं येणं जाणं असतं या हॉटेलमध्ये?
हो, येतो आम्ही. स्पेशली भेळ खाण्यासाठी येतो आहे आणि चहा.
म्हणजे स्पेशल किती वर्षापासून येतं तुम्ही?
मी इकडं कमीत कमी आता 15 वर्ष झाली कोल्हापुरात दर महिन्याला येतोय.
बर
माझा इकडं जाग्याचा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे आणि इकडं आलो की समर्थला पहिला सुकी भेळ जैन आणि चहा कमी साखर.
बर, ओके,
तर त्यांची जी टेस्ट आहे ती मला वाटतं की pune जिल्ह्यात पण अशी मला मटकी भेळ मी आतापर्यंत 7-8 वेळा खाल्ली असेल. कैलाश भेळ खेड शिवापूरची किंवा इकडं प्रसिद्ध, मला मटकी भेळ खूप आवडते. मी एक वेळ जेवत नाही पण मटकी भेळ खाण्यासाठी समर्थला कायम येतोय.
क्या बात आहे, क्या बात आहे. अजून काही खवय्ये इथे बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तुम्ही प्रॉपर कुठले?
प्रॉपर पवनानगर, पवना डॅम.
पवनानगरचे. किती वर्षापासून येता इथं?
आता बरेच वर्ष आले येतो.
कसं आहे टेस्ट इथली?
टेस्ट छान आहे ना टेस्ट.
तर आत्ता आपण पाहिलं की इतके म्हणजे कस्टमरची मंदियाळी, म्हणजे ग्राहकाची मंडळी आहे. कोल्हापूरहून लोक येतात, पुण्याहून लोक येतात, मुंबईहून लोक येतात, म्हणजे परराज्यातून सुद्धा लोक येतात. म्हणजे खासियत अशी आहे, स्पेशल मटकी भेळ, निखारा मिसळ आणि मिसळ पाव ही या हॉटेलची खासियत आहे. Times of Pune, camera person Sneha कुलकर्णीसह मी सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.